मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका bangali काळ्या जादूची एक अशी काही गोष्ट घेऊन इलेलो आसय, जी गोष्ट ऐकान तुमचं काळीज हल्ल्याशिवाय रवाचं नाय. इतको ह्यो सगळो भयंकर प्रकार होतो. पण ही गोष्ट ऐकूच्या आधी जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. मयूर आणि स्मिता ह्या दोघा जणांचा नुकताच लग्न झाला होता. मयूर एका ठिकाणी चांगला काम करायचो, पण ह्याआधी तो एकटोच असल्यामुळे त्यांनी एक छोटीशीच खोली भाड्यान घेतल्या नव्हती. पण आता मात्र त्याचा स्मिताशी लग्न झालेला आणि दोघांसाठी मोठी खोली होई. त्यासाठी लग्नानंतर त्यांनी भाड्याने एक दुसरी खोली बघूक घेतल्यान. तशी तेका एक खोली गावलीसुद्धा आणि ते त्या खोलीत रावाक लागले. जवळजवळ एखादं वर्ष तेंका त्या खोलयेत झाला. पण त्यानंतर मयूरची एका दुसऱ्या ठिकाणी बदली झाली. त्या ठिकाण जरा आतमध्येच होता, पण मयूर का आपली नोकरी वाचवसाठी त्या ठिकाणी जावचात लागला. स्मितानसुद्धा तेका खूप आधार दिल्यान. ती म्हणाली, काय हरकत नाही, आतला ठिकाण असला तरी आपण जाऊन रावाया. आणि त्यात स्मिता 5 महिन्यांची गरोदरसुद्धा होती. ह्या अवस्थेत आता ती आतल्या गावात कशी काय जाऊन रावतली? थंय काय डॉक्टर वगैरे सुद्धा नाही होते. त्यामुळे मयूरका स्मिताची खूप काळजी वाटत होती, म्हणून तो ती नोकरी सोडूच्याच मार्गावर निघालो होतो. पण स्मितान मात्र तसं तेका करूक देवक नाय. इतकी वर्षानुवर्षा त्यांनी ती नोकरी केल्या नव्हती. त्यामुळे स्मितान मयूरका खूप समजवल्यान. नाहीतर मयूर म्हणाच होतो की माका दुसरीकडे चांगली नोकरी गावात म्हणून ह्या नोकरीची आपल्या काय गरज नाही. पण स्मिताच म्हणाली की काय हरकत नाही, मी रवान आणि तसं काय वाटला तर मी तुका सांगीन आणि 9व्या महिन्यात तू एक महिनो सुट्टी टाक, मग काय हरकतच नाही, असं काहीसं स्मितान मयूरका सांगितल्यान. आणि शेवटी मयूरसुद्धा मग तयार झालो. मग ते त्या गावात गेले आणि थंय जाऊन रवासाठी भाड्यान घर बघूक लागले. पण त्या संपूर्ण खेडेगाव असल्यामुळे भाड्याची घरा तशी नाही होती. त्यामुळे गावागावात जाऊन कोण भाड्यान ठेवता काय असं जाऊन जाऊन विचारूचा लागला आणि अखेरीस तेंका एक घर गावला. 2 मजल्याचा त्या घर होता आणि खाली एक म्हातारी आणि तिची एक पोरगी रवायची. बाकी घरात कोण नाही आणि वरचं घर त्यांचं पूर्ण रिकामी. त्यामुळे त्या म्हाताऱ्यान वरचं घर भाड्याक देवचं ठरवलेल्यान.
ज्यामुळे जसं मयूर त्यांका विचारूक गेलो तेव्हा त्या म्हातारेन सांगितल्यान की वरती तुम्ही राहावक शकतास. घर तसं एकदम नीटनेटक्या आणि मोठा होता आणि भाडा देखील त्या बाईन खूप कमी सांगितल्यान. म्हणून मग मयूरने त्या घर एकदम फायनल करून टाकल्यान. बघता बघता मयूर आणि स्मिता त्या घरात राहावा केले आणि आपलं त्याने सामान वगैरे नीट लावून घेतल्याने. एकच गोष्ट आता मयूरका खटकत होती ती म्हणजे त्या घराचे पायरे. वरती एक मयूर चढान जावचा होता आणि स्मिताक ह्या जमात की नाय तिका उगाचो त्रास व्हायचो आणि त्यात करून त्यांचा ता पहिला बाळ होता. त्यामुळे मयूर स्मिताची खूपच काळजी घेत होतो. पण स्मितान सांगितल्यान की तू काय घाबरा नको, मी सांभाळून पायरे चढीन आणि सांभाळून उतरान. पण तेव्हा मयूर आणि स्मितान त्या घरातल्या मालकीने काय अजून सांगाक नाही होता, कारण चौथो काय पाचवोच महिनो चालू होतो, त्यामुळे आधीच उगाच सांगाय नको म्हणून त्यांनी या सगळा कोणाक सांगाक नाही. बघता बघता हे दोघजण त्या घरात राहावाक लागले. सगळा सामान वगैरे त्याने आणून ठेवल्याने. मयूर मात्र दिवसभर कामानिमित्त बाहेर असायचो. स्मिता घराकडे एकटाच होता, पण खाली आजी आणि तिची मुलगी राहत असल्यामुळे मयूरची जरा चिंता मिटली होती. पण ते काय ह्या माहिती नाही होता की ती म्हातारी नेमकी कोण होती आणि तिच्या मनात नेमका काय चालू होता. कारण त्या म्हातारेन जो काय विचार केला नव्हतो तो विचार इतको भयंकर होतो की तुम्ही चक्रावूनच जाशाल. पण ह्या बाबतीत तेव्हा मयूर आणि स्मिताक अजिबात कल्पना नाही होती. त्यांका वाटलं की साधी म्हातारी असा आणि ती बोलता बिलताना एकदम प्रेमान बोला. त्यांचो त्या घरात दुसरोच दिवस होतो आणि मयूर सकाळी नेहमीसारखं आपल्या कामावर गेलो. स्मिता घरातली थोडी आवरावर करत होती. तेवढ्यात पायऱ्यांचा आवाज येऊक लागलो. स्मिता दारात बघता तर खालची म्हातारी वर इली होती आणि ती स्मिताक म्हणाक लागली, काय गो, तुका काय मदत हवी हा काय? तशी स्मिता म्हणाली, हो नको आजी, मी करतय काम, माका सवय हा. त्यावर ती आजी पटकन म्हणाली, अगो ह्या दिवसात जास्त काम केलेला बरा नसता. ता ऐकान स्मिताक एका क्षणासाठी झटकोच बसलो, कारण ना तिने ना मयूरने ती गरोदर असलेल्याचं सांगाकत नाही होता. मग या म्हातारीक समजला कसा? तेव्हा स्मिताक आपल्या वाटलं की चुकान मयूर वगैरे बोललो असत आणि काळजी घेऊसाठी सांगल्या नसत. त्यामुळे स्मिता म्हणाली, अहो आजी तसं काय नाही, चौथोच महिनो चालू असा आणि एवढा चलता. पण ती आजी ऐकाकच तयार नाही. ती म्हणाली, तू काम कर, पण मी तुका मदत करूसाठी इलय. असं म्हणान ती घरात शिरली आणि स्मिता कपडे धुईत होती. तोपर्यंत ती आजी बोलली की कांदो बिंदो मी जरा कापून ठेवतोय, म्हणजे तुका जेवणाक बरो पडात. असं म्हणान ती किचनमध्ये जाऊन तिच्या आटी लागणारो कांदो टोमॅटो ह्या सगळा कापून देऊक लागली.
ता सगळा बघून स्मिताक पहिल्यांदा खूप आनंद झालो. मस्तपैकी घर गावला, आजी खूप प्रेमळ असा, त्यात मदत करता, म्हणजे आता काय भियाची गरज नाही असो काहीसो विचार करून स्मिता आपले कपडे धुवूक लागले. 15-20 मिनिटात तिने कपडे धुतल्यान आणि वाळत घालूसाठी ती बाहेर इली. जशी ती बाहेर येऊन बघता तर किचनमसून तिका कसलोच आवाज येत नाही होतो. म्हणून ती आपली किचनमध्ये जाऊन बघूक लागली की आजी नेमकी करता काय. जाऊन बघता तर किचनमध्ये कोण नाही. तिका समजा नाही की आजी गेली खय, खाली बिली गेली की काय, म्हणून ती आपली घराच्या बाहेरच जायत होती. तेवढ्यात तिचं लक्ष आपल्या बेडरूममध्ये गेलं. जशी ती बेडरूममध्ये बघता तर तीच म्हातारी तिच्या बेडरूमच्या एका कोपऱ्यात जाऊन काहीतरी पुटपुटा होते. पहिल्यांदाच स्मिता नसला काहीसा दृश्य बघितला नव्हता आणि आजी आपल्या बेडरूममध्ये जाऊन काय बडबडता असो काहीसो प्रश्न स्मिताक पडलो. तशी ती पटकन आत गेली आणि म्हणाक लागली, आजी काय करतास बेडरूममध्ये, काय करतास तुम्ही? तशी ती म्हातारी लगेच दचकान मागे वळाली आणि म्हणाली, काय नाही, जरा कानातला माझा पडला होता तर शोधू केलेलं आहे. तर उत्तर स्मिताक काय पटला नाही होता. एकंदरीत ती म्हातारी काहीतरी करू केली होती या तिका समजला. मग त्यानंतर ती म्हातारी स्वयंपाकघरात गेली आणि कांदो बिंदो कापूक लागले. म्हणजे मगातपासून 20-25 मिनिटं तिने कायच करूक नाही. मग ही बेडमध्ये इतका वेळ करत काय होते ह्यो प्रश्न मात्र स्मिताक पडलो. आणि मग त्यानंतर तो दिवस तसंच गेलो. संध्याकाळी जेव्हा मयूर घराकडे येलो तेव्हा स्मितान ह्यो सगळो प्रकार त्याच्या कानावर घातल्यान. पण मयूरका ती म्हातारी खूप चांगली वाटत होती, त्यात ती मदत करूसाठी वर इली. त्या सगळा बघून मयूरका खूप आनंद झालो. त्यामुळे त्यांनी उलट स्मिताक म्हटल्यान की तू उगाच काहीतरी विचार करत राहा नको, एवढी चांगली म्हातारी तुका गावली हा, बरं झाला आपण हईलव आणि माझी तर आता चिंताच मिटली, एवढी म्हातारी तुझी काळजी घेणारी गावली, मग अजून काय वया, असा काहीसा बोलान मयूर आपलं फ्रेश वगैरे होत गेलो. मयूरची ती वाक्य ऐकान स्मिताको वाटला की कदाचित मी जास्त विचार करतोय असा काहीसा मनान स्मितानं तो विषय ते सोडून दिल्यान. बघता बघता 1-2 दिवस निघान गेले. ती म्हातारी रोज स्मिताक मदत करूक यायची आणि आपल्या मुलीबद्दल खूप काय काय बोलायची. पण थंय रवा केल्यापासून स्मिता आणि मयूरका जेमतेम 3 ते 4 दिवस उलटान गेले होते. पण ह्या 3-4 दिवसात त्या म्हाताऱ्याच्या मुलीक काय त्यांनी बघूक नाही होता. सगळे म्हणायचे की थंय म्हातारी आणि तिची मुलगी रावता, पण मुलीचो काय नामोनिशान तेंका अजून आढळून इलो नाही होतं. आणि त्या आजयेक विचारला तर ती आजी म्हणायची की ती कामावर जाता आणि संध्याकाळची उशिरा येता आणि रात्रीचे काही खाली जायचे नाही, त्यामुळे कदाचित त्यांची गाठभेट होत नसावी असं काहीसं विचार करून स्मितान आणि मयूरने एवढं काही लक्ष देऊक नाही. बघता बघता 7-8 दिवस निघान गेले. सगळा काही एकदम व्यवस्थित चालू होता. ती म्हातारी रोज यायची, स्मिताक मदत करून जायची आणि ता सगळा बघून मयूरका सुद्धा खूप आनंद व्हायचो. पण नंतर नंतर जो काय प्रकार स्मितासोबत घडाक लागलो त्या प्रकारान मयूर पूर्णपणे हादरानच गेलो. स्मिता आधी तर एकदम चांगली होती, पण अचानकच तिची तब्येत खालावक लागली. ह्या सगळ्याची सुरुवात झाली स्मिताक झालेल्या रक्ताच्या उलटेपासून. ह्या आधी असा कधीच झाला नाही होता. स्मिताक अचानक रक्ताचे उलटे होक सुरू झाले. ता सगळा बघून मयूर घाबरलो आणि तिका लगेचच आपल्या शहरातल्या हॉस्पिटलात घेऊन गेलो. थंय जावन डॉक्टरांनी चेक केल्यानी पण तेंका नेमका कारण समजलं नाय हे रक्ताचे उलटे कशाक होतात. पण तरीसुद्धा तिने काही औषधं वगैरे लिहून दिल्यानी स्मिताक तेवढा पुरता बरा वाटला. पण मयूर जेव्हा तिका परत घराकडे घेऊन इलो तेव्हा ते उलटे परत सुरू झाले. हे उलटे कशाक होतात ह्या डॉक्टरांका कळत नाही होता. मयूर खूप घाबरलेलो, कारण स्मिता एकतर गरोदर, त्यात असे सारखे सारखे रक्ताचे उलटे झाले तर मग काय खरात नाही. त्यामुळे मयूरने स्मिताक ताबडतोब अजून चांगल्या एका डॉक्टरकडे नेल्यान. थंय गेल्यावर स्मिताक थोडा बरा वाटला, पण त्या डॉक्टरांका निदान समजला नाही की हिका असे उलटे अचानक कशाक होतात, त्यामागचं कारण हा काय. त्यांनी खूप चेकबीक करून बघितल्याने पण तेंका तसं काय कारणच गावलं नाही. ते जरा चक्रावलेच होते, पण तरीसुद्धा रक्ताचे उलटे थांबवसाठी त्यांनी काही चांगले औषधं दिल्याने तसे ते उलटे थांबले आणि त्यानंतर जरा स्मिताक बरा वाटाक लागला. तेव्हा थोडं मयूरच्या जीवात जीव इलो. पण त्या दिवसापासूनच स्मिताची तब्येत खूपच खालावक लागली होती आणि ह्या दिवसात खालची आजी मात्र स्मिताक रोजच्या रोज जेवण, नाश्ता ह्या सगळं करून आणायची. तिची एवढी काळजी घ्यायची की जणू स्मिता ही आपलीच एखादी मुलगी असा. त्या सगळा बघून मयूरका खूप बरा वाटायचा. आजी होती म्हणून या दिवसात आम्ही टिकलो असा काहीसा तो म्हणायचो. पण बघता बघता तिची तब्येत तशीच पुढे खराब होऊक लागली. स्मिताक काय बरा वाटायचाच नाही. 6 महिनो सुरू झालो होतं, पण स्मिताक काय बरा वाटा नाही. मयूरने मग शेवटी ठरवल्यान की आता हयसून जावकत लागतला. हय जर ह्या गावात आपण रावलो तर स्मिताचा काय खरा नाही आणि आपल्या बाळाक सुद्धा धोको असा. म्हणून तो आपल्या बायकोक म्हणालो, स्मिता आता आपण जाऊया, मरण देती नोकरी, आपल्या बाळ खूप महत्त्वाचा असा. स्मितान सुद्धा मग सांगितल्यान की ठीक हा, कारण बाळाची तब्येत खूप महत्त्वाची असा, हय काय चांगले डॉक्टर वगैरे नाहीत. म्हणून स्मिता सुद्धा तयार झाली होती. पण 7-8 दिवस तेका नोकरी सोडूक लागणार होते, ज्यामुळे स्मिता आणि मयूर त्याच घरात रावले. पण त्यानंतर जो काय प्रकार त्यांच्यासोबत घडलो त्या प्रकारान मयूर तर पूर्णपणे हादरूनच गेलो. कारण एक दिवशी स्मिताक जरा बरा वाटलं म्हणून ती वरच्या बाल्कनीत इली होती आणि बाल्कनीसून ती आपली बाहेर हडेतडे बघित होती. तेव्हा तिचं लक्ष खाली गेलं. जेव्हा तिने खाली बघितल्यान तर एका झाडाखाली तीच म्हातारी भर दुपारच्या वेळेत बसली होती आणि त्या झाडाखाली बसान तिने थंय काय काय मांडलेला होता आणि ते मांडलेले वस्तू बघून स्मिताचे तर डोळेच फिरले. कारण बघता क्षणी तिका समजलं की ही म्हातारी जा काय करता ता साधा सुद्धा दिसत नाही, ह्यो काहीतरी काळ्या विद्येचो प्रकार हा. आणि बघता बघता त्या म्हातारेन आपल्या समोर ठेवलेल्या पिठाच्या बाळाच्या आकृतीक एक पिन टोचल्यान आणि जशी ती थंय पिन टोचता तसा काय माहिती कसा स्मिताच्या पोटात जोरात दुखाक लागला, मोठमोठ्यान कळा येऊक लागले. ता बघून स्मिता घाबरली आणि मयूर काय ह्या सगळा सांगासाठी आपल्या फोनच्या दिशेन जाऊक लागले. पण जवसर ती फोनकडे जाऊन पोचता त्याच आधी तिचो पाय अचानक सराकलो आणि ती पोटावरच जमिनीवर कोसळली. तिका एका क्षणासाठी असा वाटला की कोणीतरी जोरात मागसून धक्को दिल्यान आणि ती तोंडावरच पडली. नाकाक जबरदस्त मार लागलो होतो, भळाभळा रक्त येऊक लागला आणि ती क्षणातच बेशुद्ध झाली. आणि त्यानंतर जवळजवळ अर्धो पाऊण तास ती थंयच पडान होती. आणि मग जेव्हा तिका शुद्ध इली तेव्हा ती एका हॉस्पिटलमध्ये होती. तिका पुढचं कायच आठवलं नाही. तिने बाजूक बघितल्यान तर लांबवर तिका मयूर बसलेलो दिसलो. तशी ती हाताचो इशारो करून मयूरका बोलवूक लागली. मयूरने हिका जशी शुद्ध येताना बघितल्यान तसं तो पळत पळत थंय इलो आणि स्मिताचो हात पकडून ढसा ढसा रडाक लागलो. स्मिताक काय समजानाय. तशी ती म्हणाली, अरे काय झाला मयूर, काय आला? तेव्हा मयूरने रडत रडत सांगितल्यान, स्मिता आपला बाळ गेला. जेव्हा स्मिताच्या कानी हे शब्द पडले तेव्हा स्मिताच्या तर पायाखालची जमीनच सरकली. असा कसा काय होऊ शकता ता तिका समजला नाही. आणि त्या क्षणी तिका ता दृश्य डोळ्यासमोर येऊक लागला. ती खाली बसन म्हातारी काहीतरी काळी विद्या करत होती. पण जवसर स्मिता या सगळा मयूरका सांगता त्याच आधी तडे म्हातारीन अजून खेका तरी पिन टोपल्यान आणि अडे स्मिताक एक मोठी रक्ताची उलटी झाली आणि तिका त्यानंतर काय बोलाकच गावलं नाही. स्मिता सुद्धा ता जग सोडून निघान गेली. मयूरने आपल्या डोळ्या देखत आपल्या बायकोक जग सोडताना बघितल्यान आणि ती शेवटका जा काय बोलत होती ता मात्र तसाच रावला. ह्यो झटको इतको भयंकर होतो की मयूर तर पूर्णपणे हादरूनच गेलेलो. तेका कायच सुधारला नाही आणि ह्या सगळं इतक्या क्षणात घडला की तेका काय करूक सुद्धा जमला नाही. मयूर स्वतःच्याच नशिबाक दोष देऊक लागलो. उगाच आपण हईलव, मी हईलयत नसतय तर आज माझा बाळ आणि बायको दोघवले सुखरूप असते, असं तो आपल्या नशिबाकच दोष देऊन रडाक लागलो. मयूरच्या आयुष्यासून सगळो आनंद एका क्षणातच निघान गेलो होतो आणि आता काय करायचं, पुढे कोणासाठी जगायचं, असे सगळे प्रश्न त्याच्या डोक्यात येत होते. आणि या सगळ्या भयंकर धक्क्यात त्यांनी ती नोकरी वगैरे सोडून दिल्यान आणि तो एकटोच एका घरात पडान रावाक लागलो. त्याच घरात तो रवायचो, पण त्या घरात रावान रावान तेका सारखी स्मिताची आठवण येत होती. पण तरीसुद्धा तो त्याच घरात रवायचो. त्या म्हातारेन काय असं केलं नव्हतं काय माहिती, पण तो थंयच अडकलो होतो. आणि तेव्हा मयूरच्या घरचे वगैरे कोण नाय, तो एकुलतो एक, त्यामुळे तेका आधार देवक सुद्धा कोण इला नाय. आणि शेवटी मयूरची सुद्धा तब्येत बिघडाक लागली, कारण त्या bangali म्हातारेन त्याच्यावर सुद्धा काय ना काय करूक घेतल्यान. पण मयूरचा नशीब चांगलं म्हणून एक दिवशी लांबचो एक मित्र तेका भेटाक इलो. जेव्हा त्यांनी मयूरची अवस्था बघितल्यान तेव्हा तो तर पूर्ण चक्रावूनच गेलो. त्यांनी ताबडतोब तेका त्या घरासून बाहेर काढल्यान आणि तो तेका एका माणसाकडे घेऊन गेलो. आणि जेव्हा त्या माणसाने एका बघितल्यान त्या क्षणी तो माणूस म्हणालो की ह्याच्यावर कोणीतरी जालिम काळी विद्या केलेली असा आणि ही काळी विद्या साधी सुधी दिसत नाही, खूप भयंकर आणि खैसून तरी बाहेरसून आणलेली ही काळी विद्या असा आणि ह्यो सगळो प्रकार बंगालमध्ये मोठ्या प्रमाणात केलो जाता. ह्या सगळा कळाल्यावर त्यांनी ताबडतोब मयूरवरसून ह्या सगळा लांब करूक सांगितल्यान. तसा त्या माणसान लगेचच आपल्याकडे असलेल्या शक्तीन ही जी काय काळी विद्या मयूरका लागली होती त्या विद्येसून मयूरका कसा बसा बाहेर काढल्यान. कारण मयूरका जास्त ती लागली नाही होती, नुकतंच त्याच्यावर प्रभाव पडलो होतो. पण त्याच्या मित्रान तेका त्याच्यासून बाहेर काढल्यान आणि जेव्हा तो माणसात इलो तेव्हा मयूरका त्यांनी सगळे प्रकार सांगितल्यान. जेव्हा मयूरका समाजला की त्या म्हातारेनंच ह्या सगळा केलं ना, तेव्हा त्याची तळपायाची आग मस्तकातच गेली. मयूरका समजला की त्याच म्हातारेन त्याच्या मुलाक आणि त्याच्या बायकोक मारलेला असा. त्यामुळे तो लगेचच जवळच्या पोलीस चौकीत गेलो आणि त्यांनी हा सगळं प्रकार पोलिसांका सांगितल्यान. तसे पोलीस त्याच दिवशी त्या म्हाताऱ्याच्या घरात इले आणि त्यांनी संपूर्ण घराची झडती घेतल्याने. तेव्हा त्यांच्या समोर जा काय इला ता बघून पोलीस सुद्धा हादरान गेले. त्या म्हातारेन आपल्याच पोरीक घरात मारलेला होता. त्या घरात त्या पोरीचो सांगाडो सापडलो आणि त्यासोबतच काळाविद्या करूसाठी जा जा काय लागायचा त्या चित्र विचित्र सामान सुद्धा तिच्या घरात आढळून इला. याआधी त्या म्हातारेन अशा कित्येक जणांक अडकवून मारल्या नसत. या सगळ्या सामान बघून समाजला. त्यानंतर पोलिसांनी ताबडतोब त्या म्हातारेक अटक केल्याने आणि लगेचच तिका जेल झाली. आणि थंय चौकशी दरम्यान तिका जेव्हा विचारल्याने की तू ह्या नेमका काय करत होतं, तेव्हा त्या म्हातारेन सगळा सांगितल्यान की ती अशा मृत माणसांचे आत्मे कैद करायची आणि आपली शक्ती वाढवूक बघायची. ह्या सगळा इतक्या भयंकर होता की त्या आता मी व्हिडिओमध्ये पण सांगाक शकत नाही. इतके वेगवेगळे विद्या त्या म्हाताऱ्यान करून ठेवल्या नव्हते आणि तिच्याकडे असे कित्येक आत्मे कैदसुद्धा होते. मग त्या सगळ्यांका लगेचच काही माणसांका बोलावून मुक्त वगैरे करून टाकल्याने आणि त्या म्हातारेक मात्र खुनाच्या आरोपाखाली जन्मठेपेची शिक्षा झाली. पण त्यावेळी जर मयूरचं मित्र इलो नसतो तर कदाचित मयूरसुद्धा या जगात नसतो आणि ती म्हातारीसुद्धा अशीच कायमशी मोकाट फिरत राहिली असती. तिका कोणीच पकडल्या नसतं आणि त्यानंतर ती अजून अशा कित्येक लोकांका मारणार देखील होती. पण ता सगळा थोडक्यात थांबला आणि म्हातारेक तिच्या त्या कृत्याची शिक्षासुद्धा मिळाली.
पण अनुष्का मात्र तिची बायको आणि तिचा मूल कधीच परत मिळाक शकला नाही. पण तेका मात्र एका गोष्टीचो आनंद झालो, तो म्हणजे ह्या सगळा थांबला, नाहीतर ती म्हातारी अजून कित्येक जणांका मारणार होती आणि पुढे काय काय तिने केलं नसतं. पण ता सगळा अनुजमुळे थांबला होता, ह्याचोच तेका आनंद होतो. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो बंगालच्या काळ्या जादूचो ह्यो एक भयंकर अनुभव. जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर ह्यो अनुभव आवडलो असत तर नक्की लाईक करा आणि तुमका याबाबत काय वाटतं त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि जेंका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन.